सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून मी निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं मत जंगम समाजाचे अध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांनी व्यक्त केलं.
जंगम समाजाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जंगम समाजाचे अध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांनी आपली भूमिका मांडली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उपरा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. भाजपच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी तसं न करता सोलापूर शहरात जंगम समाजाच्या वतीनं मी स्वतः नेतृत्व करत आहे. या नेतृत्वाला जर भाजपनं उमेदवारी दिली तर निश्चितच मी भाजपकडून सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार आहे, असं मत राजशेखर कंदलगावकर यांनी व्यक्त केलं. याशिवाय सोलापूर शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूरच्या विकासासाठी भाजप सक्षम असून सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून मला उमेदवारी देण्याची मागणीही राजशेखर कंदलगावकर यांनी दिली. या प्रसंगी उद्योजक वैजीनाथ देवणीकर, उद्योजक नागेश स्वामी, नंदकिशोर हिरेमठ, चर्मकार उद्योग महामंडळाचे व्यवस्थापक दयानंद खोत, डॉक्टर नागेश मठ, हॉटेल व्यावसायिक सिद्धरामय्या हिरेमठ, शासकीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मोहोळचे चन्नय्या स्वामी, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष शिवानंद स्वामी, अक्कलकोट तालुका अध्यक्ष सिद्धाराम मठपती, मंगळवेढा तालुका अध्यक्ष सिद्धेश्वर स्वामी यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
मी राजशेखर स्वामी कंदलगावकर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून मी उभारू इच्छितो. भाजपकडनं आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि भाजपच्या जे कोर कमिटी आहे आणि त्या कमिटीला आतापर्यंत आम्ही दिल्लीपासून ते सर्व ह्याच्यामध्ये भेट घे भेटी झालेल्या आहेत आमच्या आणि चर्चा बी झालेली आहे. आणि आमचं महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघ जे आहे ते सोलापूर लोकसभा मतदारसंघ राखीव मतदारसंघामध्ये असल्यामुळं राखीव मतदारसंघासाठी जो अनुसूचित जातीचा दाखला जो आहे तो माझ्याकडं ऑनलाईन काढलेला आहे आणि व्हॅलिडिटी सुद्धा आहे. त्यासाठी मी आमच्या समाजाच्या सर्व बांधवांची सर्वांची मंजुरी घेऊन सर्वांची एकमताने संमती घेऊन आम्ही हा येणारा लो लोकसभेचे इलेक्शन आहे तो मी भाजपच्या वतीनं मी लढू इच्छितो.